इतिहासाचार्य वि.का. राजवाडे यांच्या 98व्या पुण्यतिथीनिमित्त व्याख्यान. धुळे शहरातील इ.वि.का. राजवाडे संशोधन मंडळाचे वस्तू संग्रहालय दालन या ठिकाणी आज 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता इ.वि.का. राजवाडे यांच्या 98व्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे हे महाराष्ट्रातील इतिहास संशोधकांपैकी एक अग्रगण्य नाव असून आज दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी वि.का. राजवाडे यांच्या 98व्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी व्याख्यान आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने या ठिकाणी विचारवंत मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाठक यांचे मला समजलेले राजवाडे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून मदनलाल मिश्रा, माजी अध्यक्ष हे रवींद्र बेलपाठक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळी या कार्यक्रमासाठी खजिनदार व्यंकटेश दाबके, मुख्य सचिव प्राचार्य डॉक्टर सर्जेराव भांबरे, कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर व कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व्याख्याते प्रकाशजी पाठक यांचा भव्य असा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला.
एकही लढाई हरलेले नाहीत. आणि त्यांच्याजवळ शस्त्र कोणती होती, त्यांच्याजवळची गती कशी असायची, त्यांच्याजवळचा घोड्याचा असलेलं पलायन कशा पद्धतीनं वगैरे वगैरे याचा सूक्ष्म अभ्यास आहे. माझा तो प्रांत नाही म्हणून कळत नाही, पण एकदा तुम्हाला मोकळेपणे सांगतो की बाबासाहेब पुरंदरे याच्यावर बोलत होते त्यावेळी ते असं म्हणायचे, घोड्याला नाल कोणती असावी, घोड्याचे दात कसे असावे, त्याचे कान कसे असावे, याचा अभ्यास केला या मंडळींनी. आपण आता कुठल्या तरी अश्वमहोत्सवामध्ये ते बघतो, तो घोडा सक्षम नसेल तर घोड्यावर बसणारा आणि अश्वारोहण करणारा सक्षम कसा होईल? पहिले बाजीराव पेशवे दानपट्टा वापरत असत, म्हणजे दोन्ही हातांनी ते दानपट्टा फिरवत असत आणि त्याची गती इतकी होती की दानपट्टा इतक्या गतीने फिरवला जायचा, अशी इतिहासात नोंद आहे, याची समीक्षा केलेली आहे. मी समीक्षणावर बोलतोय. त्यात समोरच्या माणसांना केलेला भाल्याचा किंवा धनुष्याचा वार शरीराला लागणार नाही इतक्या गतीने दोन्हीकडचा दानपट्टा फिरवायचा, अशी भूमिका करणारा दानपट्ट्याची निर्मिती कशी होत होती? शौर्य ऐकणं, शौर्याची कल्पना करणं, शौर्याने दिपून जाणं हे घडतं, स्वाभाविक असतं, ते दिपून जाण्यासारखं असतं. पण हे निर्माण कसं झालं?
कोणी केलं, कसं केलं, कोणत्या पद्धतीने केलं, या लढाया या पद्धतीने चालवण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणातला भाग आहे.
याचा आपल्याला अतिशय गर्व असला पाहिजे आणि हे स्थान आपल्याला कसं आपल्याला पुढे नेता येईल त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना मिळून काम करावं लागणार. जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना एवढी मोठी 55,000 जी काही अप्रकाशित असलेलं जे काही जलसंपदा, त्यांची ग्रंथसंपदा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही करता येईल का, त्याच्यामध्ये आपल्याला काही काम करण्याची आपल्यामध्ये जर का या मंडळाकडे काही जर का लोक असतील किंवा त्याच्यामधून काही आपल्याला काही करता येईल का, याच्या अनुषंगाने देखील आपल्या सर्वांना विचार करावा लागेल. कारण हे आणलं पाहिजे, हे नाही आणता आलं कमीत कमी तर ते प्रिझर्व करून तरी ठेवता आलं पाहिजे. कारण आता काही वर्षानंतर 100 वर्ष आता होत आले, आणखी 100 वर्ष त्याचे ते कागदांचं किंवा यांचं ते काही साहित्य असेल ते टिकेल. पुढे जर का ते डिजिटलाइज आपल्याला करायचं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला काम कसं करता येईल, ह्या सगळ्या बाबी ह्या आपल्याला लोकांच्या पुढे कशा आणता येतील, त्याच्यात आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या वेगवेगळ्या माध्यमांचा आपल्याला कसा वापर करता येईल का, संस्कृतमध्ये त्यांनी केलेलं काम, रसायनशास्त्रात केलेलं काम, त्यांच्या म्हणजे त्या कुठलं गाव त्यांनी सांगितलं भास्कराचार्यांनी तिथे लीलावती तो ग्रंथ लिहिला गेला है ना, म्हणजे त्या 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 ठिकाणचं काम त्यांनी केलेलं, म्हणजे एवढ्या चौफेर काम असलेले राजवाडे मनापासून आभार मानेन. आणि त्यांनी जे काही या ठिकाणी शेवटचा जो संकल्प मांडला, वर्ष संपत यायला लागलं, 2025 उद्यापासून सुरुवात व्हायला लागली आणि 25 नव्हे पुढच्या ह्या पिढी ज्या आहेत, पिढ्यानपिढ्या याच्यामध्ये काम हे आपल्याला करत राहावं लागेल. याच्यामध्ये नवीन संशोधक आपल्याला नाही राजवाडे करता आले तर नाही राजवाड्याच्या 1% देखील आपल्याला एखादा राजवाडे आपल्याला उभे करता आले तर मला वाटतं की त्यांची एक फार मोठी आदरांजली त्यांच्यासाठी ठरेल. त्याच्यासाठी संशोधन, संकलन, समीक्षण हे जे काही त्यांनी 4 स्तंभ मांडले ते करणारे जे काही लोक आहेत ते आपल्या माध्यमातून, आपल्या या धुळ्याच्या मातीतून निश्चित निर्माण होतील. कारण धुळ्याच्या मातीला तो गंध आहे, धुळ्याच्या मातीमध्ये ती संस्कृती रुजलेली आहे, त्याच्यामुळे ह्याच मातीतून नवीन राजवाडे निर्माण व्हावे अशी आम्ही आपल्या सर्वांच्याकडून आपल्याला माध्यमातून, या माध्यमातून होईल, काही ना काही नक्की होईल. हे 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 दालन, हे ग्रंथसंपदेचं असलेलं एवढं मोठं आपल्याकडची असलेली संपदा, याच्या संदर्भामध्ये विचार करणारा, याच्या संदर्भामध्ये काहीतरी काम करणारा कोणतरी नवीन संशोधक या निमित्तानं निर्माण होईल अशी एक आपण आपल्या आशा या निमित्तानं आपण करूया. जिल्हा प्रशासनाचं म्हणाल तर जिल्हा प्रशासनाची या राजवाडे मंडळाच्या अनुषंगाने जी जी काही गोष्टी आम्हाला करता येत असेल त्या मंडळाने पुढे आणाव्या. पाठक साहेब, आपण या ठिकाणी आहात, आपण आता सांगितलं की आम्ही फॉरेनला मुलांच्याकडे असतो, पण मला वाटतं किती दिवस राहता माहित नाही, पण जर काय 6 महिने तिकडे राहत असाल तर 4 महिने जर का इकडे राहत असाल आपल्या धुळ्यामध्ये तर आपल्या अनुषंगाने आपल्याला जे जे काही वाटतं, कारण अशा उंचीच्या लोकांना एकत्र करून घेऊन ही जी काही संस्कृती आहे ती संस्कृती जोपासणं, जपणे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काम करणे हा इतिहास जो काही त्यांनी या ठिकाणी आपल्याकडे नमूद करून ठेवलेला आहे. कारण इतिहासाची पानं जशी जशी आपण मागे वळून उलटून बघतो तसाच इतिहास हा पुढे पुढे सुद्धा आपल्याला समृद्ध करत जात असतो. त्याच्या अनुभवाच्या माध्यमातूनच आपण आपली संस्कृती जोपासण्याचं काम आपण या निमित्तानं करतो. तर या मंडळाच्या माध्यमातून जे जे काही काम अपूर्ण राहिलेले असतील त्याच्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्याच्या स्तरावरती आपल्याला काही करता येत असेल तर त्या माध्यमातून जे जे काही करणं शक्य होईल ते करण्याच्यासाठी मी आपणा सर्वांना, या मंडळाच्या लोकांना ग्वाही देतो की आपल्या आणि थोडंफार जरी करता आलं, कारण आमचा कालावधी आहे तो कालावधी आहे वर्षा 2 वर्षाचा. संशोधक आहे ते राजवाडे साहेब, त्यांनी 30 वर्ष नुसतं अव्याहत लिखाण केलं. ते कसं केलं असेल मी तर तुम्हाला सांगितलं की आपल्या आवाक्याच्या बाहेर आणि वर्णनाच्या बाहेर ते त्यांनी केलं असेल. परंतु आपल्या या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जी काही थोडीफार आपल्याला जुजबी का होईना परंतु परिवर्तन होईल किंवा याच्या अनुषंगाने आपल्याला काही करता आलं तर ते मी माझं स्वतःचं भाग्य समजेन. प्रशासनाच्या वतीनं जे एक आपल्याला करता येईल त्यासाठी आपण निश्चित पुढे यावं. आपण आम्हाला सर्वांना त्याच्या संदर्भामध्ये एक दिशा द्यावी की आपल्याला हे अशा पद्धतीने असं काहीतरी करता येईल, त्याच्या अनुषंगाने आपण काम करूया. तर त्याच्यात जे जे काही जिथे कुठे आमची मदत लागत असेल ती मदत मी देण्याला सदैव तत्पर आणि तयार आहे. आपल्या माध्यमातून हाच एक संदेश आपण या निमित्तानं देऊया की या मंडळाला व्हिजिट करणारी आता संख्या कमी झाली असेल. मी तुम्हाला सांगतो आणि अतिशय जबाबदारीने सांगतो की आता लोकांची वाचनाची सवय जवळपास तुटलेली आहे. त्याच्यामुळे आता साधं साधं वाचन जर का होत नाही तर एवढं मोठं क्लिष्ट असलेलं आणि कुठल्या कुठल्या संस्कृत भाषेत लिहिलेलं, कुठल्या वेगवेगळ्या तत्वाच्या अनुषंगाने लिहिलेलं, एवढं जर का हे वाचायला कोणी गेला तर त्याला तो वेड्यात काढण्यासारखा प्रकार आहे. परंतु तरीही याच्यामधून देखील काही लोक तयार होतील, काही ते संस्कृती जोपासणारे लोक तयार होतील, ते अजूनही आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी असे मातीत लपलेले आहेत, त्यांना आपल्याला पुढं कसं आणता येईल याच्या अनुषंगाने देखील आपल्याला काहीतरी करता येण्यासारखं आहे. तर या सगळ्याच बाबींच्यावरती अहोरात्र विचार करणारे, त्याच्यासाठी त्यांच्या तत्वांच्या अनुषंगाने त्यांच्या त्यांच्या मार्गावरती चालणारे जी काही मंडळी आता आपल्याकडचे स्टेजवरती आहेत, मला वाटतं ॲडव्होकेट साहेब आहेत, तर कोणी ज्यांना कोणाला याचं वाटत असेल की नाही आपल्याला ह्या ह्या बाबी करणं शक्य आहे, आतल्या आपण 10 बाबी ठरवाव्या, 50 बाबी ठरवाव्या, त्याच्या ज्या करणं शक्य असेल, त्या लवकरात लवकर होण्यासारख्या असेल, त्याला आपल्याला वेगळ्या कुठल्या मार्गाची गरज नसेल, निधीची गरज नसेल किंवा गरज असेल तर त्याला कुठून आपल्याला तो निधी उपलब्ध करून घेता येईल, त्याच्या अनुषंगाने आपल्याला विचार करता येईल. आणि थोडं थोडं का होईना जे काही आपल्याला करता येईल ते आपण या निमित्तानं आपल्या या माध्यमातून होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, मला राजवाडे समजायला थोडंफार जी मदत पाठक साहेबांनी केली, आपण सर्वांनी देखील त्यांना अतिशय मोलाची साथ दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, संयोजकांचे आभार मानून मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.